वोट जिहाद भाग दोन मालेगाव पासून सुरू झालं आणि सबंध महाराष्ट्रात पसरलं. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या काळात वोट जिहाद पार्ट वन आपल्याला माहित आहे की त्याचा पैसा एकशे चौदा कोटी रुपये इथे सिद्ध झाला होता. भाग दोन मध्ये ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही, पेपर्स नाही, ते म्हणतात आम्ही पन्नास वर्ष, चाळीस वर्ष, सत्तर वर्ष इथे राहतोय, जन्म प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही, त्याचा घरचा कुणाकडेही नाही, आणि त्यांनी बनावटी कागदपत्र आणून जन्म प्रमाणपत्र मिळवलं. हा घोटाळा आम्ही उघडकीस आणला. आता तर मालेगाव महापालिकेने जे एक हजार चव्वेचाळीस असे बोगस तहसीलदाराचे बोगस आदेश आणून ज्यांनी विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळवलं त्या सगळ्या एक हजार चव्वेचाळीस ची पूर्ण जन्म कुंडली आज मी पोलिसांना स्वाधीन केली आहे. या एक हजार चव्वेचाळीस जे आहे त्यात एक छोटं उदाहरण देतो मी. एकशे नव्याण्णव हे असे जन्म प्रमाणपत्र आहे की त्यांनी जे अर्ज करताना हे समजा अर्ज केले, एक दोन हे असे जे अर्ज केले आहे, या एकशे नव्याण्णवचे अर्ज जे आम्ही त्याची एक एक अर्ज तपासून पाहिला तर गंमत अशी आहे, एक हजार चव्वेचाळीस पैकी एकशे नव्याण्णव असे अर्ज आहे की ज्यात जन्माचं प्रमाण म्हणून आधार कार्ड जोडलंय, परंतु आधार कार्डवर जे जन्मतारीख आहे आणि अर्ज केली तो आदेश दिला ती जन्मतारीख वेगळीच आहे. एकच पुरावा दिला आधार कार्ड. आता मी तुम्हाला काही वाचून दाखवतो. फरजाना बानो अब्दुल गफार, आधार कार्डवर जन्मतारीख लिहिली आहे एक जानेवारी एकोणीसशे सत्तर. हे सगळं तुम्हाला सॉफ्ट कॉपी आता पीडीएफ ने व्हॉट्सअपवर येणार. हे सगळेच देतोय मी, पूर्ण यादीच देतोय. तर फरजाना बानो अब्दुल गफार, आधार कार्डवर जन्मतारीख एक जानेवारी एकोणीसशे सत्तर, पण अर्जात काय जन्मतारीख मागितली? एक मे एकोणीसशे त्रेसष्ट. आणि महापालिकेने जे जन्म प्रमाणपत्र दिलं ते पण एक मे एकोणीसशे त्रेसष्ट दिलं. दुसरं नाव घ्या, सलीम अहमद, अर्ज क्रमांक sixty seven thousand eight hundred nineteen, अर्ज क्रमांक सदुसष्ट हजार आठशे एकोणीस, सलीम अहमद, आधार कार्डवर जन्मतारीख एक एक नाईन्टीन सिक्स्टी वन आणि आदेश आणि अर्जावर जन्मतारीख एक मार्च एकोणीसशे पासष्ट. दुसरं घेऊया आपण उदाहरण, रेहाना अली अहमद, आधार कार्ड क्रमांक number seventy three thousand four ninety one, Rehana Ali Ahmad, Aadhaar कार्डवर जन्मतारीख आहे one one nineteen seventy four आणि अर्जावर जन्मतारीख मागितली आणि जन्म प्रमाणपत्र मिळवलं एक सहा एकोणीसशे सत्तर. असे एकंदर एकशे नव्याण्णव. दुसरे जे आहे, दुसरी कॅटेगरी एकशे चव्वेचाळीस अशा लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं की त्यांनी नुसतं अर्जच केलाय, त्याच्या सोबत एक पण हे हे किती आहे, एकशे
चव्वेचाळीस.
वन फोर्टी फोर, दुसरं काही नाही. हे पहा, हे त्यांचे अर्ज बघा, हे त्यांचे अर्ज, अर्जासोबत एक पण कागदपत्र कुठलंही नाही, जन्माचं ठिकाण, जन्म तारीख काहीही नाही. अर्ज दिलेला आहे आणि मालेगाव महापालिकेने दिलं.
जन्म प्रमाणपत्र दिलं त्यांना. अशा प्रकारे वेगवेगळे प्रकाराचे आहे आणि याच्यात आम्ही आज महापालिका आयुक्त, आरोग्य अधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस एस पी या सगळ्यांची भेटी घेतला, मीटिंग घेतली आहे. आणि आमचा आग्रह आहे की एक हजार चव्वेचाळीस लोकांना वर ताबडतोब गुन्हा दाखल करावा. चर्चा मीटिंग झालेल्या आहेत. जे उच्च पोलीस अधिकारी यांनी पण याचा रिपोर्ट घेतला आहे आणि नगर विकास सचिव गोविंदराज हे स्वतः या मालेगाव महापालिकेचा प्रकरणाची चौकशी करत आहे.
आपण आरोपी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं, तर पुढे काय नेमकं झालं आणि पुन्हा तपासात तसा वेग नाही आपण पोलीस आता शेर ओढले.
मी हे सांगितल्यानंतर महापालिकेने स्वतः जाऊन पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केला.
गेल्या वेळेला देखील हाच आरोप केला होता. हेच कागद दिले. गुन्हा दाखल करा. तुम्ही बोला, तुम्ही बोलण्यासाठी आले ना, तुम्ही बोलण्यासाठी आले, बोला तुम्ही.
हा घोटाळा आम्ही बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर आता उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली. आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की हा घोटाळा त्यांच्या तिथे झालेला आहे. आज त्यांनी मान्य केलं.
नाही, आतापर्यंत जो तपास चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
अरे ते उत्तर तर होऊ दे जरा, उत्तर तर होऊ दे. तर आज महापालिकेने मान्य केलं की घोटाळा महापालिकेत झाला आहे. या संबंधात एक उच्चस्तरीय समितीची रचना केली जात आहे. विधानसभा अधिवेशन चालू असल्यामुळे दोन चार दिवस पुढे मागे होणार, पण नगर विकास सचिव स्वतः लक्ष देत आहे. जसं मी आपल्याला जे हे दिले पुरावे, दोन चार उदाहरण, तर मुद्दा तर असा आहे ना की यातला एक तृतीयांश म्हणजे एक हजार चव्वेचाळीस तीनशेहून अधिक असे आदेश आहे ज्याच्यावर कुणाच्याच सह्या नाही आहे. म्हणजे तहसीलदारांचं पण नाही, नायब तहसीलदारांचं पण नाही, तरी महापालिकेने याला जन्म प्रमाणपत्र का दिलं?
महापालिकेने आज मला परत माहिती दिली की त्यांनी हे सगळे एक हजार चव्वेचाळीस जे जन्म प्रमाण जन्म नोंद व प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय घेतला. तसंच त्यांनी जे रजिस्ट्रार असते, जे पोर्टल, त्यांना कळवलं पण आहे. पुढच्या आठवड्यात ही सगळी नावं डिलीट केली जाणार. एक मिनिट, मी देतो उत्तर. आता असं आहे, एक गोष्ट तर सिद्ध झाली आहे की किरीट सोमय्यांनी हा घोटाळा काढला. चार हजार जन्म प्रमाणपत्र इथून बेकायदेशीररित्या दिले गेले होते, ते सगळे रद्द झाले. झाले ना रद्द? तर कोणत्याही याच्यात पहिला पार्ट असतो की पहिलं ज्याच्यामुळे देशाचं पुढचं नुकसान होणार ते थांबवा. आता हे जन्म प्रमाणपत्र रद्द झाले, त्याच्यानंतर त्याचा पासपोर्ट ऑफिसला कळवायची प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रजिस्टरला कळवायची प्रक्रिया सुरू झाली. याच्यावर मालेगावमध्ये पाच एफ आय आर झाले ना. तर आता कसं असतं की प्रॉब्लेम कुठे येतो, तुमचा नाही आहे, म्हणजे की एक एक चार पाच पोलीस स्टेशनवर एवढा दबाव आलाय कामाचा, तर चार हजार लोकांची छाननी करावी लागते, इन्क्वायरी करावी, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल संधी द्यावी लागते, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. आता पॉइंट काय आहे, मी उलटा प्रश्न तुम्हाला नाही विचारत, त्याच्या पॉलिटिशियन विचारतात ना त्यांना, अरे भैया कागदपत्र तो फर्जी दिए ना, रद्द क्यों हो रहा है? हा एक हजार चव्वेचाळीसचा गुन्हा दाखल झाला, फर्जी आहे, फोर्जरी आहे. जर माणूस खरा असता तर त्यांनी फर्जी दस्तावेज द्यायची गरज काय पडली असती? दुसरी गोष्ट, आता गव्हर्नमेंटनी बारा मार्च दोन हजार पंचवीस ला स्पष्टता केली, ज्याचं जन्म प्रमाणपत्र त्या काळात घ्यायचं राहिलं असेल ते अर्ज करू शकतात. तर त्यांनी त्यात पॉईंट दिले की हे तेरा प्रकारचे डॉक्युमेंट त्यांनी दिले पाहिजे. त्यात एक असं आहे की तुमचं ब्लड रिलेटिव्ह, म्हणजे त्याला काय म्हणतो, जन्माचे नाता असलेलं कुणाचं तरी डॉक्युमेंट द्या, बरोबर आहे. गेल्या वर्षी दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते, यावेळी चोवीसशे अर्ज आलेले आहेत. फक्त फरक काही नाही केलाय. तर तुझं राहिलं, तुझ्या आईचं, बाबाचं, भावाचं, बहिणीचं, कुणाचं तरी एकाचं दे, चोवीसशे अर्ज आले नाही.
आता पहिलं पार्ट काय होतोय या ऍक्शन की पहिलं तो बोगस आहे, म्हणजे अर्ज करता हे सिद्ध होते, मग त्यांनी फोर्जरी करे ते सिद्ध होते आणि त्याला नंतर विचारणार संबंधित डिपार्टमेंट, बाबा तुझ्याकडे इथे जन्म झालाय त्याचं एक पण प्रमाणपत्र नाही आहे, एक पण पुरावा नाही आहे, मग तुझा जन्म झाला कुठे? Step by step.